कालच ठाणे वाहतूक विभागाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे की लवकरच जे आहे ठाण्यामध्ये आता टोईंग व्हॅन जे आहे ते आता सुरू होणार आहे. मात्र टोईंग व्हॅन सुरू होण्यामध्ये जे आहे समाजसेवक अजय जया जया जे आहेत ते त्यांच्या मतावर ठाम आहेत की अजूनही टोईंग व्हॅनमध्ये काहीतरी अडीअडचणी आहेत आणि त्यांनी देखील आता ह्या पुन्हा टोईंग व्हॅन सुरू होण्याबरोबरच त्यांनी एक आक्षेप जो आहे तो नोंदवलेला आहे. नेमका काय त्यांचा आक्षेप आहे आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
अजय जया आहेत, आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत.
मी अ, तुम्हाला एक स्पष्टपणे हे टोईंग व्हॅन आता चालू करण्याचा प्रयत्नामध्ये आहे. काही टोईंग व्हॅन त्यांनी चालू केलेले आहेत. मला अ, <clears throat> त्यांना एवढंच म्हणायचं आहे की टोईंग व्हॅन ते वेगवेगळ्या कारणास चालू करण्याचा प्रयत्न करतायत, पण ते आम्ही चालू होऊ देणार नाहीये. दहा दिवसाचा मी अल्टिमेटम त्यांना आज देतोय. दहा दिवसात त्यांनी ज्या ज्या त्रुटी म्हणजे चेंजेस केलेले आहेत ते आम्हाला दाखवावं. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना ऑन डिबेट लाईव्ह याच्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन आम्ही ते किती खोटे आहेत हे आम्ही सांगणार आहेत, कारण प्रत्येक विषयावरती त्यांनी खोटं खोटं माहिती दिलेली आहे. ठीक आहे, आणि खोटं माहिती देत असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही याच्यामध्ये हे चेंजेस केलेत, ते चेंजेस केलेले आहेत. पहिला तर एक त्यांनी आता काल आम्ही एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरा लावलाय असं म्हटलेलं आहे. सीसीटीव्ही कॅमेरा पहिला पण प्रावधान होतं त्याच्यामध्ये, त्या ठिकाणी त्या ठिकाणी जे सीसीटीव्ही कॅमेरा होतं त्याच्यामध्ये आजूबाजूला पूर्ण टोईंग व्हॅनचे पोरं आमच्या आजूबाजूला उभे आहेत, त्यांची पण प्रतिक्रिया त्यांना द्यायचं असेल तर त्यांनी पण द्यावं. पण आता आम्ही हे डीसीपी कार्यालयासमोर, डीसीपी हा भ्रष्ट आहे याचा मी क्लिअर तुम्हाला आज सांगतोय, कारण त्याच्यामध्ये ज्या गोष्टी आम्ही त्यांना माहिती दिली होती की या विषयावरती ज्या ज्या चेंजेस करायला पाहिजे होतं त्या चेंजेस त्यांनी केलेले नाहीयेत. आणि <clears throat> प्रामुख्याने मी त्यांना म्हणतोय की बाबा तुम्ही जे चेंजेस केलेले आहेत ना ते काही जे भ्रष्टाचार थांबवण्याचा त्याच्यामध्ये काही फायदा होणार नाहीये. कारण असं आहे की त्याच्यामध्ये जे त्यांनी कॅमेरा बसवलेले आहेत ते कॅमेरा अशा पद्धतीने लावलेले आहेत की गाडी उचलल्यानंतर ते दिसणार, कुठून उचलतात हे दिसणार नाही आपल्याला. आणि दहा दिवसाचा आहे, माहिती अधिकार टाकल्यानंतर दहा दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला काय त्याच्यामध्ये भेटणार नाही. आणि हे संगनमताने चालू आहे, गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्याबरोबर ते, हा गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. तुम्ही तुम्ही कोण आहेत? मी माझं बाईट देतोय, तुम्ही कशाला आले तिथे?
गुंड परिवर्तनचे पोरं कोण आहेत ते दाखवा ना.
पोलीस इथे, तुम्ही कोण आहेत? पोरं आहेत, मी माहिती देतो, मी धमकी दाखवू तू माझ्यावरती?
कोण आहे? नाव दाखवा, नाव दाखवा.
हा बोल.
गुंड परिवर्तन, गुंड परिवर्तनचं
नाही नाही तू तू कशाला इथे आलाय? तू कशाला इथे आलाय? तू कशाला? अरे मी बोलतोय, माझ्याकडे आहे.
कोणाला बोलणार रे?
तुम्ही कशाला इथे आले? आम्ही गुंड इथे, तुम्ही इथे कशाला? हा गुंड आहेत, तुम्ही आहेत ना?
आम्ही गुंड
तुला वाटतं का? मी हप्ते घेतले तुझ्याकडे कसले हप्ते?
आपण पाहतोय टोईंग या ठिकाणी टोईंगचे सर्व कर्मचारी जे आहेत ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. समाजसेवा अजय जया यांच्यावरती आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पंकज शिरसाट हे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि सर्व कर्मचारी त्या टोईंगचे जे कर्मचारी आहेत ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हा भाईगिरी करताय तुम्ही टोईंगचे. अरे का दाखव, पुरावे दाखव, पुरावे दाखव. पोलिसांच्या पोलिसांच्या इथे आम्हाला
पोलिसांच्या या ठिकाणी
सकाळी तुम्ही आले त्यावेळेस सकाळी तुम्ही आले त्यावेळेस सगळ्यांसाठी ट्रेनिंग करण्यात आलं होतं. या ठिकाणी येऊन धिंगाणा घालायचा विषय चाललाय, याच्याबद्दल आता मी काही बोलणार नाही.
अजय अजय जया अजय जया अजय जया अजय जया यांच्या अजय जया यांच्या अंगावर जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला वाहतूक विभागाच्या कार्यालयाबाहेर. काय आपली प्रतिक्रिया आहे?
काय हातात हे धमकी काय देतो?
हे बघा, हे करा ना तुम्ही, तिकडे घ्या ना, ते काय बोलताय ते चला. ते काय चाललंय दोघांचं ते तुम्ही बघा. मी त्या दोघांना थांबवायचा प्रयत्न करतोय, याच्याबद्दल मला काही प्रक्रिया द्यायची नाहीये. तुम्ही गुंड नाही, ते बी गुंड नाही.
साहेबांची प्रतिक्रिया
हे निघा तुम्ही, तुमचं ट्रेनिंग झालं तर निघा,
अजयजी, वाहतूक विभाग कार्यालयाबाहेर
तुमचा विषय काय नाही, तुम्ही निघा.
नाही, हे बघा, आम्ही आमचा बाईट देणार, आम्ही आमचा हक्क मांडणारच आहे. जे काय असतील त्यांना वाटतं मी गुंड आहे किंवा काय असेल त्यांनी पुरावे दाखवावं. याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी लीगल पद्धतीने मी चालू केलेल्या आहे, लीगल पद्धतीनेच मी जाणार आहे. कुठलाही बेकायदेशीर वर्तणूक मी करत नाहीये. कायद्याच्या बद्दल मी प्रत्येक गोष्ट मांडत असतो. मांडत असताना मी ज्या ज्या गोष्टी डीसीपी साहेबांनी निर्णय घेतलेले आहेत त्याच्यामध्ये काय काय चुका आहेत ते आम्ही लोकांसमोर मांडणार आहे. जसं ते त्यांची प्रतिक्रिया देतात तशी माझी प्रतिक्रिया देण्याचा मला अधिकार आहे. अधिकार असताना ते लोक इतक्या दिवशी ते समोर येत नव्हते, आता त्यांना एवढी ताकद मिळाली की लोकांसमोर येऊन ते ऑन रेकॉर्ड लाईव्ह मध्ये धमकी देतात.
अजयजी, कुठेतरी
तुम्ही हप्ते घेता असं देखील त्यांनी सांगितलं, तुम्हाला हप्ते मिळाला?
अरे आजपर्यंत एक रुपये घेतले असेल ना त्यांनी माहिती द्यावं, पुरावे द्यावं. माझं जे काही चेकिंग करायचं असेल ना, I T R हे ते, मग मी माझं आता नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये मोबाईल मी देतो, मोबाईलमध्ये त्यांनी बघून घ्यावं. एक रुपये जरी कोणाकडून मी घेतला असेल किंवा माझ्याकडून काहीतरी ट्रान्झॅक्शनचा विषय जरी मांडला असेल ना तर त्यांनी माझ्यावरती गुन्हा आत्ता ताबडतोब दाखल करावं.
पण सातत्यानं आपण टोईंग व्हॅनला विरोध करताय, कुठेतरी आज सीसीटीव्ही देखील आता इथे लावण्यात येणार आहे असं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे.
बरोबर.
अनेक तरतुदी यामध्ये करण्यात आलेल्या आहेत.
कालच डेमो देखील दिला डेमो देखील देण्यात आलेला आहे.
आज शिबिर, आज ट्रेनिंग सेक्शन देखील पार पडलंय.
तुम्ही ज्या ज्या मागण्या मान्य केलेल्या आहेत त्याबद्दल
नाही ना, मी ज्या मागण्या जे मी म्हणतोय ना त्या मागण्या त्याच्यातल्या नाहीच आहे.
सीसीटीव्ही कॅमेरा हा पहिला पण होता. सीसीटीव्ही कॅमेरामध्ये माझं प्रामुख्य मागणी आहे, जिथून गाडी उचलतात ते व्हिडिओ पाहिजे. त्या टोईंग व्हॅनमध्ये जे कॅमेरा लावलेले आहेत, गाडी उचलताना व्हिडिओ दिसणार आहे. आणि त्याच्यामध्ये हे जे अग्रीमेंट झालेले आहेत, विदाऊट ई टेंडरिंग प्रोसेसमध्ये झालेले आहेत. एक्सटेन्शन देण्यात आलेले आहे. एक्सटेन्शन देण्याची काही गरज नव्हती. त्याची तक्रार आम्ही दिले होतं. त्याचं इन्व्हेस्टिगेशनसाठी आम्ही अपर पोलीस यांना पण मी स्टेटमेंट दिलेले आहेत. ते रीतसर वेगळ्या पद्धतीने ते काय करा बरोबर आहे नाही आहे ते पुढे चालू आहे. पण आता जे नवीन त्याच्यामध्ये चेंजेस केलेले आहेत, त्या चेंजेस आतापर्यंत कुठल्याही जी आर किंवा याच्यामध्ये हा- हाती आमच्याकडे नाहीये. जे काय ते मीडियासमोर बोलतायत की आम्ही हे चेंजेस केले, ते चेंजेस, तेवढंच मला माहिती आहे. त्या विषयावरती मी अभ्यास केल्यानंतर त्याच्यावरती मी माझी प्रतिक्रिया देतोय. आता मी त्यांना फक्त हेच म्हटलं की मी दहा दिवसापर्यंत वाट पाहणार आहेत, यांची सगळे अ, जे काय <clears throat> changes करायचे आहेत किंवा त्यांनी असं म्हटलंय की बाबा लोकांना ट्रेनिंग देणार आहेत, हे ट्रेनिंग असे देणार आहेत की अशा लोक जे मीडियामध्ये माझी प्रतिक्रिया देत असताना लोक माझ्या अंगावर येत असतील, अशा लोकांना ते ट्रेनिंग देणार आहेत. ट्रेनिंग देऊ द्या, सगळ्या काही गोष्टी त्यांनी करू द्या. ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर एकदम लीगल वे मध्ये आम्ही आमच्या ॲडव्होकेट बरोबर प्रेस कॉन्फरन्स घेऊन जन आंदोलन घेऊ आणि कोर्टात सुद्धा जाऊ. कोर्टात जाण्यात आम्हाला काही विलंब लागणार नाही. कोर्टात आम्ही जाण्यापूर्वीच टोईंग व्हॅनचं अग्रीमेंट झाल्यानंतर कमिशनर साहेबांनी बंद केलं होतं, तर कोर्टात जाण्याची काय गरज पडली नव्हती. जर परत चालू होत असेल आणि कायद्याने ते बंद करायचं असेल तर आम्ही कोर्टात जाऊ. लोक पण आमच्या बरोबर येतील, पी I L दाखल करू आणि लोकांचे जेवढे लोक आहेत आमच्या बरोबर सगळे येतील त्याच्यामध्ये. धन्यवाद.
नक्कीच जर आपण पाहिलं तर वाहतूक विभाग ठाणे इथून.
तर आपण पाहिलं असेल.